तुमच्या घरात सून बनून येण्यापेक्षा ना विहिरीत जीव दिलेला बरा. आणि तुझं काय नशीब, लग्नाच्या अगोदरच कळायला तू आहेस काय ते.
एक नंबर तुझी कंबर, एक नंबर तुझी कंबर, एक नंबर तुझी कंबर.
हे असले नमुने माझ्या घरात नको, निघा.
अरे दरवाजाला तुला कडी लावायला काय झाला होता?
मला वाटलं तुम्ही कडी लावलीत.
काय तुम्ही कडी लावली?
सगळी वाट लावली. चला.
चल.
तुमच्यामुळं सगळा झाला.
माझ्यामुळे झाला?
नाही तर काय?
तू का ना कडी लावली?
तुम्ही घ्या.
चल आता.
चला, जाऊ तुम्ही.